Narayan Rane यांचा करिश्मा की उद्धव सेनेचा पारंपरिक गड? रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात विजय नक्की कोणाला मिळणार? नमस्कार, मी मनोज मुळे. लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये आज आपण पाहणार आहोत प्रचाराच्या अंतिम टप्प्यात रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नेमकं काय चित्र आहे. नगरसेवक, आमदार, मुख्यमंत्री आणि आता केंद्रीय मंत्री अशा वेगवेगळ्या पदांवर काम केलेले आणि कोकणात आपल्या राजकारणाची मोहर उमटवणारे Narayan Rane या वेळेच्या निवडणुकीमध्ये आपला करिश्मा दाखवणार की पारंपरिक गड असलेला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना आपल्याकडे राखणार? गेले अनेक दिवस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये विविध नेत्यांच्या सभा होत आहेत, पण प्रत्येक विधानसभा मतदारसंघातली सध्याची स्थिती काय आहे हे आपण जाणून घेऊया. चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आहेत शेखर निकम. राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम सध्या महायुतीसोबत आहेत. प्रचाराच्या पहिल्या दिवसापासून ते महायुतीसोबत प्रचारात सहभागी झालेत, पण राष्ट्रवादीमधल्याच एका गटाला कमळाबाबत मतं कशी मागायची असा प्रश्न आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची पूर्णच्या पूर्ण मतं महायुतीच्या पारड्यात पडतील असं म्हणणं धाडसाचं ठरेल. चिपळूणमधले माजी आमदार सदानंद चव्हाण हे महायुतीच्या प्रचारात पहिल्यापासून सहभागी आहेत. एकदा आमदार म्हणून ते निवडून आलेत आणि दुसऱ्या निवडणुकीत त्यांचा पराभव झालाय, तरीही त्यांना मानणारा एक मोठा वर्ग चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि ते महायुतीच्या सोबत आहेत. महाविकास आघाडीच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार भास्कर जाधव हे आक्रमक व्यक्तिमत्व विनायक राऊत यांच्या बाजूने आहे. पण दुर्दैवाने आमदार भास्कर जाधव यांच्या वक्तृत्वाचा शिवसेनेने म्हणजे उद्धव सेनेने पुरेसा वापर करून घेतला नाही असं दिसतंय. रत्नागिरीमधली उद्धव ठाकरे यांची एक सभा वगळता भास्कर जाधव कुठेही रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा मतदारसंघामध्ये दिसले नाहीत. उद्धव सेनेमधून सर्वाधिक आक्रमक भाषण करणारे, प्रभावी भाषण करणारे, आपल्या समोरच्या श्रोत्यांना सतत हलवत ठेवणारे म्हणून भास्कर जाधव परिचित आहेत. त्यांचा Narayan Rane किंवा राणे कुटुंबाशी असलेला वाद वगळला तरी उद्धव सेनेतील वक्ते म्हणून ते खूप प्रसिद्ध आहेत, पण त्यांचा पुरेसा वापर या निवडणुकीत झाला नाही. त्याचवेळी राणे यांनी भास्कर जाधव यांच्या सोबत असलेला आपला वाद मिटवला असल्याची जोरदार चर्चा आहे. सद्यस्थितीत भास्कर जाधव यांनी निवडणुकीचा एवढा गरमागरमीचा माहोल असतानाही Narayan Rane यांच्या विरोधात एकही विधान केलेलं नाही. त्यातच मधल्या काळात राणे जाधव असा ज्या वेळेला वाद झाला त्यावेळेला चिपळूणमधील शिवसेनेच्या लोकांनी म्हणजे उद्धव सेनेच्या आपल्या सहकाऱ्यांनी आपल्याला पुरेशी साथ दिली नाही, पाठबळ दिलं नाही अशी खंत भास्कर जाधव यांनी वारंवार व्यक्त केली.
एकतर त्यांचा प्रचारात पुरेसा वापर झाला नाही, दुसरी गोष्ट पक्षाबाबत त्यांच्या मनात काहीशी नाराजी आहे आणि तिसरी गोष्ट नारायण राणे यांनी त्यांच्याशी समझोता केला, नारायण राणे यांनी त्यांच्याशी असलेला वाद संपवला अशी चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर भास्कर जाधव यांचा महाविकास आघाडीला नेमका किती उपयोग होईल याबाबत साशंकता आहे. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे रत्नागिरी. रत्नागिरीचे आमदार आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचं या मतदारसंघावर पूर्ण वर्चस्व आहे. ज्यावेळी शिंदे सेनेने या जागेची मागणी केली त्यावेळेला किरण सामंत यांचं एकमेव नाव या उमेदवारीसाठी पुढे होतं. आयत्या वेळेला त्यांना उमेदवारीतून माघार घ्यावी लागली आणि ही जागा भाजपला मिळाली. त्यामुळे उदय सामंत आणि या निवडणुकीसाठी इच्छुक असलेले किरण सामंत या प्रचारात कितीसे सहभागी होतील याबाबत साशंकता होती. पण ज्यावेळी किरण सामंत यांनी माघार घेतली तेव्हापासून ते आणि उदय सामंत दोघेही प्रचारात सहभागी आहेत. मधल्या काळात सामंत बंधूंमध्ये म्हणजे किरण सामंत यांनी काही नाराजीच्या पोस्ट केल्या, त्यांनी आपल्या ऑफिसमधील उदय सामंत यांचे बॅनर काढले. मात्र या वादाचा महायुतीच्या प्रचारावर कोणताही परिणाम होणार नाही असं किरण सामंत आणि उदय सामंत या दोघांनीही जाहीर केलं. शिंदे सेनेचे समर्थक, शिंदे सेनेचे कार्यकर्ते 100% या प्रचारात सहभागी असतीलच असंही धाडसानं म्हणता येत नाही. किरण सामंत यांना उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांच्या जवळचे कार्यकर्ते खूप नाराज आहेत. पण जरी ते नाराज असले तरी ते विरोधात प्रचार करणार नाहीत हे तेवढंच खरं आहे. त्यामुळे रत्नागिरीतला गड नारायण राणे यांच्या बाजूने असेल असा अंदाज आत्ता तरी दिसतोय. पुढचा मतदारसंघ आहे राजापूर विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ उद्धव सेनेसाठी प्रबळ आहे, कारण तिथले आमदार राजन साळवी हे उद्धव सेनेसोबत कायम राहिले आहेत. पण तरीही या मतदारसंघात थोडीशी गडबड आहे. महाविकास आघाडीकडून आगामी 6 महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या अविनाश लाड यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. जर लाड यांना उमेदवारी दिली गेली तर राजन साळवींचं काय? त्यांना रत्नागिरीतून लढायला सांगितलं जाईल का? हा मोठा चर्चेचा विषय झालाय. त्यामुळे राजन साळवी काहीसे नाराज असू शकतात. सद्यस्थितीत ते विनायक राऊत यांच्या प्रचारात पूर्णपणे सहभागी झालेले आहेत. मात्र राजन साळवी यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना मात्र विधानसभेची चिंता आहे. त्याचा परिणाम लोकसभेच्या मतदानावर होईल का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचवेळी महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी राजापूरमधल्या आपल्या जुन्या सहकाऱ्यांना साथ घातली आहे.
त्याचा मतदानावर नेमका कितीचा परिणाम होईल हे आत्ताच सांगता येणार नाही, पण त्यामुळे त्यांचा तोटा नक्कीच होणार नाही हे मात्र निश्चित. यापुढचा मतदारसंघ आहे कणकवली विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ भाजपचा, नितेश राणेंचा आणि नारायण राणेंचा हक्काचा मतदारसंघ आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना एकत्र होती, भाजप पूर्णपणे शिवसेनेच्या सोबत होती, तरीही कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये नितेश राणे यांनी निलेश राणे यांना 10,000पेक्षा जास्त मताधिक्य दिलं होतं. पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये एकूणच शिवसेना भाजप युतीच्या बाजूने वातावरण असताना गेल्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघात केवळ निलेश राणे आणि नितेश राणे यांच्या कामामुळे तिथे मताधिक्य होतं. यावेळी तर चित्र त्यांच्या बाजूने आहे. नितेश राणे प्रचाराच्या सुरुवातीपासूनच आपल्या मतदारसंघात सर्वाधिक लीड कसं देता येईल यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ महाविकास आघाडीला आपल्या बाजूने गृहीत धरता येणार नाही. यापुढचा मतदारसंघ आहे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ महाविकास आघाडीचं प्रबळ वर्चस्व असलेलं आहे. तेथील आमदार वैभव नाईक हे उद्धव सेनेसोबत कायम आहेत. त्यामुळे या भागात नारायण राणे यांना फारसं मताधिक्य मिळेल अशी शक्यता नाही. पण हीच शक्यता लक्षात घेऊन राणे परिवाराकडून, विशेषतः निलेश राणे आणि नितेश राणे यांच्याकडून या मतदारसंघातील तळागाळातले कार्यकर्ते आपल्याकडे कसे वळवता येतील याच्यावरच प्रयत्न सुरू आहेत. त्यात त्यांना बऱ्यापैकी यशही आलंय. त्यामुळे या मतदारसंघात महायुती मागे राहिली तरी महाविकास आघाडीला या मतदारसंघात खूप मोठं मताधिक्य मिळेल असं चित्र दिसत नाही. यापुढचा मतदारसंघ आहे सावंतवाडी. या मतदारसंघातील शिंदे सेनेचे आमदार दीपक केसरकर हे पहिल्यापासूनच महायुतीसोबत आहेत. अगदी नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर होण्याच्या आधीही त्यांनी राणे यांच्या उमेदवारीचं समर्थन करून आपण पूर्णपणे महायुतीच्या बाजूने असल्याचं चित्र उभं केलेलं आहे. त्यांचा या मतदारसंघामधला होल्ड खूप चांगला आहे. त्यामुळे सावंतवाडी मतदारसंघातून नारायण राणे यांना मताधिक्याची अपेक्षा ठेवायला अजिबात हरकत नाही. दीपक केसरकर यांनी पुढच्या विधानसभा निवडणुकीचा विचार करून या मतदारसंघात गावोगावी प्रचार करून नारायण राणे यांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात त्यांना बऱ्यापैकी यश येते असं सध्या तरी दिसतंय. कागदावरचं चित्र बघितलं तर महायुती ही महाविकास आघाडीपेक्षा एक पाऊल पुढे आहे, पण सगळीच कागदावरची चित्र खरी असतात असं नाही.
सर्वसामान्य मतदाराला शिवसेनेतल्या स्प्लिट संदर्भात, शिवसेनेतल्या फाटाफुटी संदर्भात नेमकं काय वाटतंय? त्यांना उद्धव सेनाच खरी वाटतेय का त्यांना शिंदे सेना खरी वाटतेय, हे अजून कधीही स्पष्ट झालं नाहीये. कारण ही फाटाफूट झाल्यानंतर कुठलीही मोठी निवडणूक झाली नाही. या निवडणुकीनंतरच हे चित्र स्पष्ट होणार आहे की सर्वसामान्य माणसाला शिवसेनेतली फूट नेमकी कशी वाटते. शिंदे यांची शिवसेना त्यांना खरी वाटते की त्यांची सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे. कदाचित महाविकास आघाडीच्या दृष्टीने लोकांची सहानुभूती हाच महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो. त्याचवेळी महायुतीच्या बाजूने नारायण राणे यांचा पूर्वीचा करिश्मा, मोदी नावाचं मॅजिक, राम मंदिराचा प्रश्न आणि सद्यस्थितीत घट्ट असलेली महायुती हे नारायण राणे यांच्यासाठी महत्त्वाचे मुद्दे ठरू शकतात. प्रचार संपायला आलाय. कदाचित आतापर्यंत लोकांनी हे निश्चित केलं असेल की आपला उमेदवार कोण आहे. आता प्रतीक्षा आहे ती चांगलं मतदान होण्याची.